नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र जो आहे त्याच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की देशांतर्गत बाजारामध्ये आता सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पंधराशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पंधराशेची तेजी. पण सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पंधराशेची तेजी आणि ही पंधराशेची तेजी आल्यानंतर सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर आपल्या सर्वांना या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक व सविस्तर उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. मी आणखीन एक गोष्ट सांगतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी माझी ही मेहनत बघून आपण सर्वांनी या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना नवीन व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो. म्हणून सर्वांना विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र जो आहे त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता ही देशांतर्गत बाजारामध्ये आता सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पंधराशेची तेजी. पण सप्टेंबर महिन्यात असं काय घडणार की ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात पंधराशेची तेजी येणार आणि या पंधराशेच्या तेजीमुळे सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तर.
सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. आपण जर बघितलं तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा सध्या उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. पण आपण जर बघितलं तर पंधरा ऑगस्ट नंतर कुठेतरी बांगलादेशची कांदा खरेदी सुरू करण्याची दाट शक्यता आहे. याला जोडून जर म्हटलं तर सप्टेंबर महिन्यात बांगलादेश तुफान कांदा खरेदी करणार आहे. मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगला कांद्याचा जो स्टॉक आहे देशातील तो सुद्धा अत्यंत कमी होण्याची शक्यता आहे. किंबहुना काही जण म्हणतात की चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे त्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी होऊ शकतो, नाहीतर संपू शकतो. मग असं जर घडलं तर मग सप्टेंबर महिन्यात कुठेतरी कांद्याची मागणी, कांद्याचा पुरवठा यात एक मोठा गॅप तयार होऊ शकतो आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला कमीत कमी पंधराशेची तेजी प्रदान करू शकतो आणि यामुळं कांद्याचा बाजारभाव हा सप्टेंबर महिन्यात सुरुवातीला तीन हजार आणि त्यानंतर साडेतीन हजार पार जर पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. विक्रीचं गणित म्हणाल तर आपल्याला दोन हजाराच्या वर जसा कांद्याचा बाजारभाव इथून पुढे कधीही मिळाल तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला आहे त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ घेऊन मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.